अभियान कायम राहावं आणि हे अभियान कायम राहण्यासाठी शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालय अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य अभियान स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला शासनाने मान्यता द्यावी, इथले कंट्रॅक्च्युअल कर्मचारी, अधिकारी यांना मान्यता द्यावी आणि हे अभियान ग्रामविकासामध्ये कायम काम करत राहावं ही आमची आपल्या माध्यमातून मागणी आहे आणि ही मागणी शासनाने लवकरात लवकर मान्य करावी म्हणून अखंड महाराष्ट्रभर दिनांक 25 सप्टेंबर 2024 पासून येत्या 5 ऑक्टोबरपर्यंत आम्ही विविध माध्यमांच्या पद्धतीने, वेगवेगळ्या पद्धतीने आमचं आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. पहिल्यांदा आम्ही निवेदनं दिलेली आहेत, लोकप्रतिनिधींना भेटणार आहोत, माध्यमांना भेटणार आहोत, पत्रकार परिषद घेणार आहोत, मान्यवर अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी यांना निवेदनं देणार आहोत. यानंतर आम्ही असहकाराचा एक हत्यार उचलणार आहोत. एवढ्यावर जर शासन ऐकलं नाही तर आम्हाला अनावश्यक गरज नसताना सुद्धा संविधानिक मार्गाने आंदोलन पुढं तीव्र करावं लागेल, कदाचित असहकार सुद्धा करावं लागेल. एवढी वेळ आमच्यावर शासनाने आणून द्यावी नये आणि ह्या सर्व महिलांना, गावाच्या विकासासाठी काम करणाऱ्या सर्व ग्रामीण भागातील महिलांना आपण या अभियानाच्या माध्यमातून अभियानाची आस्थापना कायम करावी ही आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद.